प्रश्न आहे की परमेश्वर काय करतात? दर्शने, स्पर्शने, संभाषणे जीवाला योग्य करत असतात. वचन आहे अयोग्यासी योग्य करीती आणि योग्याला परमेश्वर ज्ञान देतात. जोपर्यंत आपण योग्य होत नाही तोपर्यंत ज्ञान नाही. मग ते योग्य कसं करतात की दर्शने, स्पर्शने, संभाषणे. एखादा जीव जो आहे तो कसा आहे? अयोग्य आहे, तर त्या जीवाला परमेश्वर भेट देतात. तो अयोग्य आहे परंतु दर्शन देण्यासाठी तो योग्य आहे. इतर गोष्टी देण्यासाठी तो अयोग्य आहे, पण दर्शन देण्यासाठी तो योग्य आहे. आपण जसं मी नेहमी मागे सांगितलेलं की आपण म्हणतो आपण अनधिकारी आहोत, परंतु आपण प्रत्येकाने एक कुठला तरी अधिकार जोडून ठेवलेला आहे. प्रत्येकाकडे तो अधिकार आहे आणि म्हणून या पंथात आपण आहोत किंवा देवाचं ज्ञान आपण ऐकतो आहोत. तर जे जीव थोडीशीच योग्यता आहे ज्यांच्याकडे, दर्शन व्हावं अशी योग्यता आहे. आपली योग्यता कशी आहे? दर्शनही होत नाही आपल्याला, अशी आपली अयोग्यता आहे. तर जो जीव फक्त दर्शनाच्या योग्य आहे त्याला दर्शन परमेश्वर देतात. दर्शने आणि स्पर्शने म्हणजे परमेश्वर आपल्या सेवा सेवेमध्ये सहवासामध्ये त्याला ठेवतात. अंगलक सेवा देणे, दर्शने, स्पर्शने, संभाषणे म्हणजे परमेश्वर त्यांच्याशी बोलतात. दर्शने, स्पर्शने, संभाषणे, अवलोकने म्हणजे कृपादृष्टीने अवलोकन देखील करतात. आमच्या आचार्य भट्टोबासांना स्वामी काय करतात? दर्शन देतात. सिन्नरला पहिलं दर्शन झालं. स्पर्शने, संभाषणे, त्यांच्याशी बोलतात स्वामी वगैरे, आणि अवलोकने कृपादृष्टीने पाहतात की हे जीव कसे आहेत, योग्य केले आहे, योग्य होणारे आहेत. तो अधिकार भट्टोबासांनी जोडलेला आहे. प्रश्न असा आहे की सन्निधान असेल तर सगळं शक्य आहे, पण असन्निधान असेल तर तर परमेश्वराला आपल्याला योग्य करण्यासाठी परमेश्वर इथे जवळच असले पाहिजेत याची गरज परमेश्वराला नाहीये बरं का. परमेश्वर आमचे दुरून आंबा अवग्रहण करतात की नाही, लांबून सुद्धा परमेश्वर काहीही स्वीकारू शकतात, लांबून सुद्धा परमेश्वर आपल्याला काही देऊ शकतात. आता आपल्याला जो बोध जर का आपल्याला होत असेल तर तो कुठून दिला जातो? परमेश्वर असन्निधानीच आहेत. असन्निधानातनं तिकडून जिथे कुठे असतील तिथून परमेश्वर आपल्याला बोध देऊ शकतात. म्हणजे परमेश्वर आपल्याला सन्निधानात घडवतात, मडवतात, योग्य करतात आणि असन्निधानात देखील परमेश्वर काय करतात? आपल्याला विधींचे योग पुरवतात. बघा, आता जे लोक घरीच राहतात, जे निरूपणाला कधीच येत नाहीत, त्यांच्या त्यांचं एक हालचाल तुम्ही बघा.